महाराजांना नमन करून तुतारी वाजवत दिल्लीच्या तख्ताला भीती वाटेल असा या तुतारीचा आवाज होता, जो शिवाजी महाराजांच्या रणांगणात कायम फुंकलं जायचं. त्या शिवरायांचा, त्या महाडमध्ये जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद घेऊन आम्ही या निवडणुकीचं रणशिंग फुंकणार आहे. आणि त्यामुळे हे नवीन चिन्ह आम्हाला मिळाल्यानंतर सुरुवात त्याची रायगडावरून करावी अशी सगळ्याच कार्यकर्त्यांची, माननीय अध्यक्ष जयंत पाटलांची आणि त्याहीपेक्षा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरद पवारांची होती. त्यामुळे तो कार्यक्रम तिथे घेण्यात येणार आहे.
हे रणशिंग फुंकल्यानंतर महाराष्ट्रभरात काही सभा ऑर्गनाईज करणं असेल किंवा मोर्चे या संदर्भात काही प्लॅनिंग ठरतंय का?
आता ते आता आता 26 तारखेला पवारसाहेब बसणार आहेत या बाबतीत, बसल्यानंतर 30 पुढचा कार्यक्रम ठरवू.
तुम्हाला पक्षचिन्ह सगळीकडे पब्लिकला,
उद्याच्या कार्यक्रमाला शरद पवार स्वतः उपस्थित असणार आहेत.
हो, उद्याच्या कार्यक्रमाला शरद पवार स्वतः उपस्थित असणार.
पक्षचिन्ह सगळीकडे पोहोचवणं एक मोठं चॅलेंज राहील.
साहेब, अख्ख्या घरात, महाराष्ट्राच्या घराघरात चिन्ह पोचलं सुद्धा. ते अजून पसरवण्यासाठी वेगवेगळे मार्ग आहेत, ते आम्ही शोधून काढू मार्ग.
तुम्ही 26 आता सांगितलं मिटिंग आहे, त्यानंतर माझ्या माहितीनुसार 27ला पुन्हा एकदा सगळे नेते महत्वाचे भेटणार आहेत जागा वाटपाच्या संदर्भात. कोल्हापूरच्या जागेबद्दल नक्की काय ठरतंय? पवार साहेब मध्ये भेटायला गेले होते शाहूंना.
आणि मी मागच्या बैठकीत मी नव्हतो आणि ह्या बाबतीत माझी पवार साहेबांशी कुठली चर्चा
महाराष्ट्रामध्ये 11 ते 12 राष्ट्रवादी काँग्रेस जागा लढण्यासाठी आग्रही आहे अशी देखील माहिती आहे. खास करून मुंबईतली एक जागा.
नाही. कसं आहे की त्या जागेविषयी बोलणं आता उचित ठरणार नाही. अंतिम टप्प्यावर चर्चा असताना त्या चर्चाबाबत माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बोलणं हे म्हणजे धोरणाला धरून नाही.
निवडणुका पाईपलाईनमध्ये आहेत, एकीकडे नाव बदललंय, दुसरीकडे पक्ष तिकडे गेलाय आणि आता विषय आहे की पक्षचिन्ह. या सगळ्या गोष्टींचा आता एकत्रित करून तुम्ही लोकांपर्यंत जाण्यासमोर नक्की कोणत्या अजेंडा ठेवता?
असे की लोकांना पक्ष काढून घेतला, शरद पवारांची निशाणी काढून घेतला, शरद पवारांनी जन्म दिलेला पक्ष काढून घेतला, याचा राग लोकांच्या मनात आहे. आणि हे जेव्हा कोर्टासमोर अजित पवारांचे वकील बोलले तेव्हा कोर्टाने हे सांगितलं त्यांना, तुम्ही काय करताय? पलीकडच्या बाजूला म्हणजे पाकिस्तानात जेव्हा चिन्ह काढून घेतलं गेलं आणि त्यांचं पक्षाचं नावही रद्द केलं तेव्हा तिथे काय झालं तेच तुम्हाला महाराष्ट्रात करायचं आहे का? हे पाकिस्तानशी महाराष्ट्राच्या राजकारणाची तुलना होणं हे माझ्या सारख्या मराठी माणसाला अत्यंत अपमानास्पद वाटतंय. पण दुर्दैवाने त्यांनी जे सांगितलं तेही खोटं नाही. आणि त्यामुळे अशी बेइज्जती महाराष्ट्राची महाराष्ट्रातील काही राजनेत्यांमुळे होत असेल तर त्या राजनेत्यांची ओळख महाराष्ट्रांनी पटवून द्यावी आणि त्यांना त्यांचा मार्ग दाखवावा.
तुतारी हे चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेसला दिल्याचं तिथे त्यांनी लिहिलेलं आहे. आम्हाला आनंद आहे की तुतारी हे वाद्य आक्रमक सेना जेव्हा युद्धाला निघते तेव्हा तुतारी वाजवली जाते आणि आपण जिंकल्यानंतर जेव्हा ते योद्धे परत येतात तेव्हाही तुतारी वाजवतात. आम्ही माझ्या अंदाजाने संकेत समजतो की निवडणुकीचं युद्धाच्या रणांगणात उतरत असताना 84 वर्षाच्या आमच्या योद्ध्याला तुतारी हातात देऊन शुभसंकेत निवडणूक आयोगाने दिले. त्या लढाईत तुतारी वाजलेली आहे, युद्ध सुरू झालेलं आहे आणि विचारांची लढाई आम्ही जिंकू म्हणजे जिंकूच.
उद्या रायगडावर.